नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, प्रशांत किशोर यांनी निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामागची कारणं काय आहेत? कारण बिहारमध्ये पहिल्यांदा हा पक्ष निवडणूक लढत होता आणि बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर आलेली आहे. आणि मग राजकीय रणनीतिकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रशांत किशोर यांनी निवडणुकीतून माघार घेण्यामागची नेमकी कारणं काय आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण राज्यशास्त्राच्या दृष्टीने प्रशांत किशोर हा निवडणुकीतला रणनीतिकार, राजकीय रणनीतिकार म्हणून अलीकडे ओळखला जातो आणि तो पहिल्यांदा जनसुराज्य पार्टी पहिल्यांदा बिहारमध्ये इलेक्शन लढवते आहे. देशाच्या संपूर्ण पक्षीय राजकारणामध्ये एक वेगळं चित्र येईल की काय अशी सगळी परिस्थिती असताना त्यांनी निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय का घेतलेला आहे, यामागची कारणं आपण जाणून घेतली पाहिजेत. तशी यावर उलटसुलट चर्चा होत असते. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही जी मोठी बातमी आलेली आहे आणि मग माघार का घेतली, PTI वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपला जो निर्णय आहे तो जाहीर केलेला आहे. जनसुराज्य पार्टी चे संस्थापक आहेत ते प्रशांत किशोर यांनी बिहार विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचा निर्णय जाहीर केल्याने राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. प्रशांत किशोर नक्की काय म्हणाले, त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय का घेतला हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्र हो, निवडणुकीच्या राजकारणामध्ये प्रशांत किशोरांचा जो सहभाग आहे तो भारतीय राजकारणाला वेगळी कलाटणी देतो काय, आणि म्हणून बिहारच्या निवडणुकांकडे लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या प्रत्येकाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पण त्यांनी PTI वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये पक्षाच्या व्यापक हितासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. ते काय म्हणाले, तर ते म्हणाले की मी निवडणूक लढवणार नाही, पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे, मी पक्षाचं जे काम करीत आलो आहे तेच सुरू ठेवणार, पक्षाच्या व्यापक हितासाठी मी संघटनात्मक काम करीत राहीन. ते पुढे म्हणाले, मी जर स्वतः निवडणुकीत उभा राहिलो तर पक्षाच्या प्रचाराकडे दुर्लक्ष होऊ शकते, त्यामुळे पक्ष संघटनेच्या कामाला फटका बसेल, त्यामुळं पक्षहितासाठी हा निर्णय मी घेतलेला आहे. आणि मग पक्षहित आणि ही गोष्ट महत्वाची आहे, पण दुसरीकडे विरोधी पक्ष त्यावर वेगळ्या टीका करत आहेत की प्रशांत किशोर यांना पराभवाची भीती वाटली. मग ही सगळी कारणं आपण तपासून घेतली पाहिजेत. निवडणुकीमध्ये त्यांनी माघार घेतला असं भाजप आरोप करते. मग प्रशांत किशोर यांनी म्हटलेलं आहे की जर बिहारमध्ये जनसुराज्य पक्षाला विजय झाला तर त्याचा राष्ट्रीय स्तरावर परिणाम होईल. मी आजवर अनेकदा पूर्ण खात्रीने सांगत आलो आहे की माझ्या पक्षाला एक तर 150हून अधिक जागा किंवा 10 पेक्षा कमी जागा मिळतील, याच्या आधीमध्ये इतर काही होण्याची शक्यता नाही. प्रशांत किशोर यांच्या पक्षाने आतापर्यंत उमेदवाराच्या 3 याद्या जाहीर केलेल्या आहेत.
प्रशांत किशोर यांनी निवडणुकीतून माघार का घेतली याची त्यांनी कारणं दिलेली आहेत. संघटनेवर लक्ष केंद्रित करणं हे त्याचं प्रमुख कारण आहे. प्रशांत किशोर यांनी जोर देऊन सांगितलं की त्यांनी स्वतः विधानसभा निवडणूक लढविण्याऐवजी संपूर्ण बिहारमध्ये जनसुराज पक्ष उभारण्यावर आणि मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करावं असा सामूहिक निर्णय पक्षाने घेतलेला आहे. एकंदरीत विचार केल्यास एका जागेवरून निवडणूक लढवल्याने ते केवळ एका मतदारसंघापुरते मर्यादित होतील झाले असते किंवा एकाच मतदारसंघावर जास्त लक्ष केंद्रित झालं असतं. ही त्यांच्या पक्षाची पहिलीच निवडणूक आहे. अशा परिस्थितीत संपूर्ण प्रचार व्यवस्थित सांभाळणे आणि पक्षाची वाढ व कल्याण सुनिश्चित करणे कठीण झाले असते. अल्प काळात एकच जागा जिंकण्यापेक्षा दीर्घकालीन यशासाठी मजबूत संघटनात्मक पाया घालणे जनसुराज्य पक्षासाठी अधिक महत्त्वाचं असू शकते आणि म्हणून हे कारण महत्त्वाचं वाटते आणि ते खरंही सत्यही वाटू शकते. त्याच्यामध्ये राजकीय गणित काय आहे? दुसरं कारण जर आपण लक्षात घेतलं तर राजकीय गणित आहे. पक्षाने प्रशांत किशोर यांना राघोपूर सारख्या प्रतिष्ठित मतदारसंघातून तेजस्वी यादव यांचा जो बालेकिल्ला आहे किंवा त्यांच्या जन्मस्थळ असलेल्या करगहर मतदारसंघातून उभे न करण्याचा निष्कर्ष काढला असावा. किशोर यांनी सांगितल्यानुसार अशा जागांवरून त्यांनी निवडणूक लढवल्यास त्यांचे पक्षाच्या प्रचारावरून लक्ष हटून ते त्यांच्या एकट्या व्यक्तीवर अधिक केंद्रित झाले असते. त्यामुळेच पक्षाने या महत्त्वाच्या जागासाठी इतर उमेदवारांची निवड केली. उदाहरणार्थ राघोपूरमध्ये तेजस्वी यादव यांचा सामना चंचल सिंग करणार आहेत. म्हणजे प्रशांत किशोर यांच्या पराभवाविषयी काय म्हणाले? प्रशांत किशोर म्हणाले की 150 पेक्षा कमी जागा जरी म्हणजे त्या जागा 120 किंवा 130 जरी असल्या तरी तो माझ्यासाठी पराभव असेल. त्यांनी स्पष्ट केलं की 150 पेक्षा जास्त जागा जिंकणं म्हणजे पराभव मानला जाईल. तर चांगले यश मिळाल्यास पक्षाला बिहारमध्ये परिवर्तन करण्याची आणि देशातील प्रमुख राज्यामध्ये त्यांचं स्थान सुधारण्याची संधी मिळू शकते. राज्यातील त्रिशंकू निकालाची शक्यता त्यांनी फेटाळून लावली. त्यांनी सांगितलं की अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाही. जर आम्ही चांगलं प्रदर्शन केलं नाही तर त्याचा अर्थ लोकांनी आमच्यावर पुरेसा विश्वास दाखवला नाही. मात्र असे झाले तरीही आम्ही रस्त्यावरील आणि समाजातील आमचे राजकारण पुढे चालू ठेवू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जनसुराज पक्षाची ही पहिली निवडणूक आहे. 2025ची बिहार निवडणूक प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षासाठी पहिली निवडणूक असेल आणि 3 वर्षाच्या पायाभरणीनंतर ही त्यांनी पहिली खरी कसोटी असेल.
प्रशांत किशोर यांच्या प्रयत्नांची सुरुवात 5000 गावांमधून केलेल्या पदयात्रेने झाली. या पदयात्रेत त्यांनी स्थानिक लोकांशी संपर्क साधून तळागाळातील नेत्यांना ओळखले आणि लोकांशी जोडले जाईल असं व्यासपीठ त्यांनी तयार केलेलं आहे. प्रशांत किशोर स्वतः निवडणूक लढवीत नसल्याने या दीर्घकालीन प्रयत्नाचे मतदारांच्या पाठिंब्यात आणि विश्वासात यशस्वी रूपांतर झालेलं आहे की नाही हे आता पक्षाच्या निवडणुकीच्या कामगिरीवरून दिसून येणार आहे. हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवर प्रशांत किशोर यांनी आपण ही निवडणूक लढवणार नाही असं घोषित केलेलं आहे. आणि ते सत्य आहे की जर एका जागी जे यादवांची जन्मभूमी जी आहे त्या ठिकाणी त्यांनी जर निवडणूक लढवली आणि मग एकाच सीटवर लक्ष केंद्रित केला तर पक्ष संघटनाकडे दुर्लक्ष होऊ शकते. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि 150 पेक्षा जागा जर कमी आल्या तर तो पराभवच असेल आणि म्हणून एकतर 150 पेक्षा जास्त येतील किंवा 10 पेक्षा कमी, अशा पद्धतीने आदलं मधलं किंवा त्रिशंकू हे कुठलंच होणार नाही हे त्यांनी मांडलेलं आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षात एखादा पक्ष पायाभरणी करतो आहे आणि देशाच्या राजकारणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि म्हणून प्रशांत किशोर यांनी स्वतः निवडणुकीला उभं टाकण्यामागचं कारण जे सांगितलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि राजकीय बदलाच्या दृष्टीने याकडे आपण पाहिलं पाहिजे. तर आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.